मुंगी जगातील सर्वात लहान कीटकांपैकी एक आहे. मुंग्यांच्या बारा हजार पेक्षा जास्त प्रजाती जगभर आढळतात. मुंग्या मोठ्या प्रमाणात सर्वभक्षी कीटक, मृत प्राणी आणि अमृत खातात. मुंगीला सहा पाय, दोन डोळे आणि डोक्यावर दोन अँटेना असतात. मुंग्यांना कान नसतात. ते पृथ्वीच्या कंपने आणि डोक्याच्या अँटेनाच्या मदतीने ऐकतात. मुंग्यांना नाक देखील नसतात. त्या त्यांच्या संपूर्ण शरीरात तयार केलेल्या सूक्ष्म छिद्रातून श्वास घेतात. हा एक सामाजिक कीटक आहे जो कळपात राहतो. ते त्यांच्या वजनाच्या तीन पट सहज उचलू शकतात आणि त्यांच्या शरीराची रचना अशी आहे की त्यांना उंच जागेवरून पडल्यानंतरही दुखापत होत नाही. मुंग्या नेहमी सरळ रेषेत चालतात. चालताना त्या एक विशेष प्रकारचा द्रव सोडतात, ज्याच्या मागे उरलेल्या मुंग्या येतात. मुंग्यांच्या कळपात एक राणी मुंगी असते. सर्व मुंग्यांना राणी मुंगीचा आदेश पाळावा लागतो. मुंग्यांचे सरासरी आयुष्य सुमारे तीस वर्षे असते.